बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी राष्ट्रवादी पक्ष आक्रमक, पोलीस ठाण्यात निवेदन देऊन केला निषेध. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराने महाराष्ट्र हादरला आहे. तीन ते चार वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतील स्वच्छता कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केले. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. बदलापूरकरांनी रस्त्यावर उतरत या घटनेचा निषेध केला असून खोपोलीत या घटनेचा निषेध करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीचे निवेदन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्याकडे देण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक तुकाराम साबळे, रमेश जाधव, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष मनीष यादव, महिला जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, शहर अध्यक्षा वैशाली जाधव, युवती अध्यक्षा शिवानी दळवी, रवींद्र घारे, विनायक तेलवणे, भास्कर लांडगे, राकेश दबके, गणेश साळुंखे, सुजाता यादव, स्नेहा लांबे यांच्यासह महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.